नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. जिथे पाणी सोडते ना तिथे आलेली मी आता असंच राऊंड मारायला. ते छान अशी चाफ्याची फुलं आलेली आहेत. थोड्या वेळाने येऊन ना ही फुलं परत काढून नेणार देवपूजा करायला. आपल्या दारात पण आहे तसं, पण इथे पण आहे, मग घेऊन जातो आता ना. कोणाला बारीक व्हायचं असेल ना तर तिथून इथपर्यंत यायचं. रोज 10 राऊंड मारले तरी भरपूर आहे, वजन कमी. हे पहा चाफ्याची फुलं किती आहेत तिथे. यावेळी चिक्कू दिसले नाही आहेत त्या झाडांना. एकदा जाऊन पाहूया आपण तरी. अन्वी झोपलेली. असं रिलॅक्स लाईफ मुंबईत नाही आहे, त्यासाठी गावी आलो ना की खूप छान फील होतं. इथे पप्पा आलेत बाहेर, काय घ्यायला आलेत काय माहिती. आपण चिक्कू पाहूया आलेत का. नाही, चिक्कू नाही आलेत, म्हणजे सुरुवात झालेली आहे बघा. हे पहा इथे चिक्कू, शिकू भुकतोय. येतात ह्या झाडांना ना, ह्या तीनच झाडं आहेत पण एवढी बहरतात ना ही चिक्कू. या झाडाला तर दिसत नाही आहेत. इथे पण दिसत नाही आहेत. आहेत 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 आहेत. हे बघा बारीक आहेत, म्हणजे होईल पुढच्या महिन्यापर्यंत. हा आहे पेरूचं झाड, तिकडे काजूचं, इथे दोन चिक्कूचं आहे, इथे आहे दोन चिक्कूचं, तो फणस, आणि इथे आमचं घर. तर चला, अन्वीचा आवाज येतोय, मी चालली घरी. Bye bye.
आता इथे मी बनवत आहे chicken. त्यासाठी कापला आहे टोमॅटो, कांदा आणि ह्याच्यात मी chicken घालणार आहे. इथे भात घातलेला आहे. भात जास्त घातला ह्याच्यासाठी की आता चपात्या नाही करणार आहे त्याच्यामुळे. तर हे सुक्कं chicken करणार आहे आणि थोडासा रस्सा पिण्यासाठी म्हणून ही हड्डी काढून ठेवलेली आहे आणि ह्याचा सुक्कं chicken बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया आता फोडणीला. जास्त काय फ्राय वगैरे करत बसणार नाही, कारण माझ्या अशा रेसिपी मी टाकून ठेवलेल्या आहेत ज्याच्यात तुम्हाला चिकनची रेसिपी वगैरे भेटेल. तर चला chicken करायला सुरुवात करूया. ते इथे chicken करायला मी सुरुवात करते. त्याच्यासाठी मी आधी टोपामध्ये तेल टाकून घेते. तर टोप छान तापलेला आहे.
हड्डी आधी थोडंच कर.
हड्डी तर पातळच करणार आहे, ह्याच्यात सुक्कं करते.
असं नाही.
तेवढे काढलेत तेच आहेत.
त्याला
ए मम्मी, थोडासा काय एवढा आहे?
बोला. थोडंसंच आहे, जास्त नाही आहे.
मग ती आईला बोलतो.
दे आईला कोथिंबीर दे जा, मी लसूण घेते हे करून. चल.
मी ना बोलत.
कोथिंबीर देऊ ना नीट करायला.
ताई, पुदिना पण आहे.
मिरची पण आहे, पुदिना पण आहे, मिरची पण आहे.
पुदिना ह्याच्यात असेल.
हा, त्यात मिरची आधी मिरच्या काढ.
पुदिना दे 4-5 पानं काढून जा.
तुम्ही जाड्या मिरच्या आहेत ना ताई, सुक्या चिकनमध्ये बारीक कापून टाका.
हां,
तू हे घेतो का?
जाडी मिरची आणलेली असं.
आता हे लावायचं खेळतो.
काय पझल पझल.
तो हा घ्यायचा. हा घ्यायचा.
हा.
तिथं.
ते इथे मी लसूण टाकलेली आहे आणि हा एवढा सगळा कांदा टाकणार आहे. घे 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 घे. तर इथे कांदा छान असा गुलाबी कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मी फास्ट ठेवलेला आहे. भातात पळी मारून घेते. तर भाताला आता झाकण मारते. कांदा ना छान लाल होऊन द्यायचा आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये परत टोमॅटोही भाजून घ्यायचा आहे.
ते इथे मी लसूण पण कापून घेते. पातळ रस्सा करायचा आहे ना चिकनचा, त्याच्यासाठी. तोपर्यंत इथे कांदा लाल व्हायला ठेवते. ते इथे कांद्याचा कलर बदलायला लागलेला आहे. फास्ट गॅसवरच मी केलेला आहे, खाली लागणारच नाही कारण तेल आहे त्या क्वांटिटीनुसार. आई बोलवती चुलीवर करायला, पण ह्या बारक्या पोरीना सारख्या जवळ येतात. हा काय झालं? व्हेरी गुड, हा व्हेरी गुड. अन्वी वगैरे ना सारखी जवळ येते ना, म्हणून मग मी चुलीजवळ नाही करायचं ठरवलं. कांदा लाल झालेला आहे, आता त्याच्यात मी टोमॅटो टाकणार आहे आणि टोमॅटो ही छान असं बारीक व्हायला पाहिजे शिजून शिजून. तेही फास्ट गॅसवरच मी करून घेणार आहे. इथे भात होतोय आणि इथे सुकं चिकन
आधी मी काय बोलतो, आम्हीला बोलू खेळायला, असं बोलले तोडून टाकतो बोलतो.
नाही तोडणार. ते इथे एक साधारण 5 ते 7 मिनिटं लागतील टोमॅटो शिजायला. इकडे ना मी हे पुदिन्याची 4-5 पानं आहेत ना असं टाकून घेते. तिखट जर जेवढं तुम्हाला हवे ना त्या अंदाजे घेऊ शकता chicken. आता उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे थोडंसं तिखटपणा कमी करायचा. हळद टाकून घेतले, थोडंसं हिंग टाकले आणि मसाला, आणि परत हे मिक्सअप करून घ्यायचं आहे. छान भाजलं गेलेलं आहे टोमॅटो वगैरे. हे पहा, आता याच्यात आपण टाकणार आहोत वाटप, जो वाटप करून ठेवलेला होता शुभ्राने. हे 2 टायमाचं करायचं आहे त्याच्यामुळे त्या अंदाजानेच मी वाटप घेणार आहे. जास्त वाटप पण नाही चव लागणार म्हणून कमीच टाकते. हे पहा, आता हे परत छानपैकी भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये वाटप. हे पाहू शकता कांदा, टोमॅटो आणि मसाला एकजीव झालेला आहे छान. तरीही 5 मिनिटं मी अजून परतवणार आहे तेलामध्ये छानपैकी.
हो, काय झालं? इथे छानपैकी भाजला गेलेला आहे मसाला. कोण मारताय? बरं, हे बघा. तर चला, मस्त भाजून झालेलं आहे. आता आपण chicken टाकून घेऊया. चल उतर खाली. मसाला हात लावू नको, तिखट लागेल. हो, छान मसाला आता एकजीव करून घ्यायचा आहे आणि आता वरतून मी मीठ टाकून घेणार आहे. छानपैकी आता झाकण मारून घेणार मीठ टाकून.
आणि साध्यामध्ये मीठ टाकून दे
<laughs> हा, मीठ टाकून घेणार आहोत chicken मध्ये.
चिकन मध्ये.
हा, आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हा, तर आता मी हे मस्त आता झाकून ठेवणार आहे. चला चला. तर आता हे झाकून ठेवूया 15 मिनिटं. तर आता हे मी सुक्कं chicken एका साईडला घेते गॅसवर आणि इथे आता मी ए नको हात लावू, ओला रस्सा करून घेणार आहे. जास्त त्याला वेळ नाही लागणार, कारण ना मी फक्त वाटप टाकणार आहे त्याच्यात आणि लसूण मिरची फोडणी.
तू मम्मा तू ना
ते इथे टोप गरम करायला ठेवलेलं आहे. चल उठ.
जा आई बोलवते.
ना मम्मा, नाही नो मम्मी, मी तुझ्याकडे येते.
कशाला?
मटण.
लाईट नाही आली ना? लसूण टाकून घेते आणि हे लसूण आता छान लालसर होऊन घेणार आहे. जास्त काय टाकत बसणार नाहीये मी याच्यात. वारा येते खिडकीतून. अनु गरम लागेल.
मम्मा दीदी तू तिथे ना दोन्ही का?
कशाला? चला मस्तपैकी लसूण झालेला आहे. आता वाटप टाकून घेते त्याच्यात. वाटप पण थोडंच टाकायचं आहे कारण आपण पातळ करायचं आहे रस्सा म्हणून. काय झालं? काय आलं? वाटप छान भाजून घेते आता. अनु काय करते तू? हा छान रस्सा आता करून घेते, तिखट तिखट. चल उतर बाबू.
पटकन धरून आता तुम्हाला जा आणू दरवाजा उघडायला तर आणू.
एवढे पीस काढलेत मी रश्श्यासाठी, ते टाकून घेते त्याच्यात. जरा ते. आणि आता पाणी टाकते.
मम्मी गरम पाणी शिकती ना देना. गरम पाणी.
तर ते रस्सा झालेला आहे. आता याच्यात पण मी मीठ टाकून घेते आणि साधारण 5-6 मिनिट,
मम्मी मी टाकायला दोन नाही इथं मम्मी.
हो 5-6 मिनिटं मी आता मस्त गरम करून घेते.
मशरूम.
आणि प्यायलाही रस्सा छान लागेल म्हणून.
हा बघा. काय करते तू?
मम्मी, हे समोसा बाहेर कशाला काढलं?
तू खाऊ नको तो.
हा.
नको ग.
आली नाही.
आली चार्जिंग लाईट आहे ना ही.
नाही. कपडा कुठं आणलाय?
आता ह्याच्यात मी कोथिंबीर टाकून घेते. आली लाईट नाही ना?
हे पण वाटलं नाही.
हा.
रमाईचं माहेर.
हा, वननला
तेव्हा. हम्म.
म्हणते येतात जातात.
हा, त्यांचं जुनं घर पण आहे तिथे.
वननला.
हा, रमाईचं.
हा, बोलले पप्पा.
अरे, यातलं एक पडलं.
अर्णवला आता हे काजू भेटले, जस्ट पडलेले मागच्या दारात, मागच्या दारातून आणले.
भेटला असेल, किती वेळ थांबला? हा दोन चांगला.
हा ना, नीट ठेवून दे,
हे बघ, हे अजून भेटलं.
शीक लागेल हळू.
फेकून द्यायचा हा.
फेकून हे काढायचं.
हे काढ.
तर आमच्या इथे ना सगळ्यात आधीची पुढची जागा आहे ना, ती बघायला 2-3 दिवस झाले कोणतरी येत होतं. आत्ताही आलेले आहेत, त्यांच्यावर लेडी झालेत, म्हणजे फुलाने फायनल करतायत वाटतं. आमच्या बाजूला 2 जागा आहेत, फ्लॅट आहेत हे सगळे प्लॉट आहेत एकदम. ही एक समोरची काकींची आहे, ही पुढे दुसरी आहे, त्याच्या पुढे आहे ती त्यांची दुसरी आहे. आणि ही सगळ्यात एंट्री मारली ना कमानीच्या राईट साईडलाच पहिली जागा आहे ना, ती ही आहे.
MH 02. चला.
मम्मी बंद होणार इथे.
नाही.
हा ते काय घर बनवणार.
हां, आपल्यासारखं घर बांधणार आहेत का म्हणजे
का? सगळे बनणार.
इथे ना समोर एक दोनच घर दिसत आहेत, पण हे पुढे वाडी झाले ना म्हणजे ॲटलिस्ट 100 घरं तरी आहेत तिकडे खालच्या साईडला. आणि आता आम्ही इथे निघालो आहोत. हा व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे. डाउनलोड करण्यासाठी आम्हाला पायी 15 ते 20 मिनटं चालत जावं लागतं. हे आंबा बघा किती छान आलेत हे बघा.
पन्नास मोठा आहे
सॉरी, फणस फणस आंबा आंबा तोंडात राहून.
मोठा झाला ना
ही जिल्हा परिषदची शाळा आहे, भौंदाळी शिवाजीनगर. हां, पण वेळ आहे त्याला पिकायला, अजून पिकले नाही आहेत, वेळ आहे.
मम्मी आपलं का येडे आहे का?
अर्णवची डिश तयार आहे.
तू पण आहे.
मग तू एकटं खाणार आहेस? <laughs> घे, चल घे घे. गरम आहे, गरम आहे, खाली ठेव. हां, ठेव खाली. मस्त. दे पिशवी दे माझ्याकडे.
तू पण खा.
हो, खाते. घेतला आहे वडापाव आणि मी पण खात आहे हाफ वडापाव त्याच्यातला. तर परत रिटर्न आलो. जोपर्यंत अपलोड होत नाही ना व्हिडिओ पूर्ण, कॉपीराईट येते का बघावं लागतं. त्यानंतर व्हिडिओ अपलोड केला ना की मग त्या रोडने मी परत रिटर्न फिरते. तर साधारण 25 मिनटं किंवा 20 मिनटं एवढ्या अंतरावर चालत जावं लागतं. आणि जेव्हा अपलोड होतो ना पूर्ण टोटल फक्त मला टाकायचं असतं व्हिडिओ, तो तिथे मी रिटर्न फिरते. तर काल दीदीला आणि तेजलला नेलेलं, आज नेलेलं अर्णवला. येता येता वडापाव घेतला, त्याला वडापाव खायला दिला आणि इथे घरातल्यांनाही घेतलेलं आहे. हां, हे बघा क्लायमेट कसं आहे आजचं. आता एप्रिल एंडिंग आहे, मेमध्ये कळेल गरमी किती आहे ती. अजून तरी एवढं गरम नाही होत आहे. सकाळी आंघोळीला आम्हाला गरम पाणीच घ्यावं लागतं म्हणून. शिखो. तर आम्ही आलो आहोत घरी. हे बघा.
कोणच नाही बाबा कुठे?
जाऊया का वरती? हा काय आलं? चल ना.
पप्पा, दादा आला
तो काय आली?
पाणी सोडायला?
सगळं गेले.
नाही, तुमचा खिडकीवर होता. चल पाणी येईल, चल पटकन भरायला मदत कर ये मग. कोण नाही तर ये. गाडी आली दादाची, म्हणजे पाणी सोडायला आलाय तो. चला
पाणी थोडं.
आधी ना पाणी भरून घेतो, मग बोलते तुमच्याशी. बाय. ए चल अर्णव, ये पटकन. आलं पाणी आलं. चला 9:30 झालेत.
ए, चल दीदी, चल.
चला ये, चला ये, जेवायला चला आतमध्ये सगळ्यांनी. ए कडी लावून घ्यायची या. मी आणू ये आतमध्ये, मोबाईल घेऊन ये.
चला चला लवकर चला.
ताई, हे बघ, भात बीत काय राहिलं ना ते हे बघ,
हा कालवते कालवते.
ते चालव आणि मला दे.
रस्सा एवढाच राहिलाय.
मी पण बसली पण.
मला रसाचा प्यायला दिला चाललं ना फक्त.
ए दीदी तेजल लिंबू का पेचान?
बारका कसा मोठा होत नाही.
पालखी में होके सवार. इथे बस, मी देते तुला.
अरे आहे तरी दुपारचे थांब थोडेसे कापून.
काही लिंबू काढून काढते.
रस्सा बघा एवढासाच राहिलेला आहे. हा
थोडंच वाढ, थोडं थोडं वाढ ना.
ठेव तिथे, नंतर लावते.
रसानंतर वाटा थोडं थोडं दे. चपातीला लावून खा.
ताटच घेऊ.
ताटच घ्या. ते हाताला परवडतात ग. पत्रवाळा किती आहे?
ए चल दीदी. अनु
पाण्याची
पत्रावळा किती आहे?
ए रात्री
हा
रात्रीची नंतर दिदी आणि मी घासू.
हा घासा. चल इकडे बस, पहिली बस इथे. पोरांना ना जेवताना मोबाईल पाहिजेच.
आणि मग
काय बोला?
ती काय बोलतो आई, बाटली कोण ठेवलं ना बाबा?
कुठली बाटली?
मोठी बाटली अशी प्लास्टिक.
मोठी बाटली तिथे ऑलरेडी होती आपली.
दीदी तुम्ही खेळायचं का? मी
ए माशा देऊ तुला?
ऑलरेडी होती ना ग?
हा
हो.
माशा
झालं बघ बाबा.
ए पण आतमध्ये तुमच्या तिघांशिवाय कोण बसतो?
मग ते मोठी बाटली ऑलरेडी होती तिथे. हो आई, हो.
अरे पण तुमच्याशिवाय कोण घेऊ शकतो तिथे?
All ready, all ready.
हा, मग टाका ना.
चला.
पाय पुसना मागे कर बाबू, हात बीत करते.
आई.
बाबू पाय पुस.
पाय पुसना.
तर 10:15 झालेले आहेत. जेवण करून भांडी बिंडी घासून किचन वट्टा साफ करून झालेला आहे. आणि आता मी थोड्या वेळाने एडिटिंगला घेणार आणि नंतर सगळं अपलोडला वगैरे करायला ते उद्या स्पीच वगैरे द्यायला. आता एडिटिंग करून ठेवणार आणि उद्या सकाळी स्पीच देणार आणि त्यानंतर अपलोड करायला टाकणार. पण त्याच्या आधी मी टॅग आणि डिस्क्रिप्शन मला SEO करून चेक करावं लागतं ना, त्यामुळे. <coughs> शिखो ओरडते. <laughs>
दीदी, पेन दे ना.
तर
पेन दे ना बास्केट मधला.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे पुढचे व्हिडिओजचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. तर चला, अन्वी मागे लागले, तिला लागले झोप. Bye, good night, take care, शुभरात्री.